धुळे येथील कॉटन मार्केटमधील हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत उक्त असे की धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथे महिला कामगार संघटनेचे अध्यक्ष गायत्री साळवे व सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांना यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, महिला हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गायत्री साळवे, पद्मा चव्हाण, कमल निकम, पुष्पा उटे, छायाबाई चव्हाण, नीराबाई देशमुख, श्याम नेवाडकर, भानुदास शेळके, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव देवेंद्र पाटील, सहाय्यक सचिव विशाल आव्हाड, ओव्हरसिअर देवेंद्र सिंग सिसोदिया आदी कर्मचारी व सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
आज आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय गंगाराम कोळेकर, आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सर्व महिला कामगारांनी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे व त्यांना निरोगी व चांगले आयुष्य असा आशीर्वाद दिलेला आहे व ते आनंदी सुखी राहो व असेच कामगारांच्या मागे उभे राहो, हा त्यांना मोठ्या प्रमाणात सगळ्या महिलांनी आशीर्वाद दिलेला आहे. आमचं काही जरी झालेलं असलं, आमचे गंगाराम काका असे आहे, त्यांच्यासोबत कामगारांनी किती आडावपणा केला, भांडण केला असेल, झगडा झाला असेल, पण ते कामगारांच्या मागून कधी हटत नाही व नेहमी कामगारांच्या हक्कासाठी लढत असतात. व आमची परमेश्वराचरणी एकच प्रार्थना आहे, त्यांनी असंच आमच्या मागे सक्षम राहावं हीच विनंती करतो आणि पुन्हा त्यांना वाढदिवसाच्या महिलांतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.